मी सौ प्रीती सप्रे, मराठी साहित्य स्पर्धा मंच यांनी आयोजित केलेल्या भव्य कथा अभिवाचन स्पर्धेमध्ये डॉक्टर मोनाली हर्षे लिखित स्वानुराग ही कथा तुमच्यासमोर वाचन करीत आहे. कथेचं शीर्षक आहे स्वानुराग. वसुधा मॅडम, परवा ऑपरेशन करायला काही हरकत नाही. आता आपल्याकडे सगळे रिपोर्ट्स आलेत. उद्या रात्री ॲडमिट व्हा. कसं काय करायचं आणि काय नाही त्याचं माहितीपत्रक बाहेर नर्स तुम्हाला देईलच. All the best. नेहमीसारखंच माफक, प्रेमळ आणि बरचसं आत्मविश्वासपूर्ण हास्य चेहऱ्यावर खेळवत डॉक्टरीणबाईंनी मला निरोप दिला. तोंडातल्या तोंडात thank you म्हणत मी बाहेर पडले. वसंता माझा नवरा तर आधीच खर्चाचा अंदाज आणि त्याचा बसवायला लागणारा ताळमेळ याची चाचणी करायला अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये जातो म्हणून निघून गेलेला. मी सुद्धा जागोजागी छताला लागून असलेल्या पाट्या वाचत त्या अकाउंट्स डिपार्टमेंट बाहेर पोचले. लांबलचक काचेच्या भिंतीतून आत असलेल्या वसंताची युनिफॉर्मचा काळा कोट घातलेल्या स्मार्ट ललनेशी लांब चेहऱ्यानं चर्चा चालली होती. मी समोरच्या खुर्चीत बसून घेतलं. माझा वाढलेला भार उचलायला माझेच पाय हल्ली नकार देऊ लागलेले. कॉर्पोरेट मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचा स्त्रीरोग विभाग असल्यामुळे आजूबाजूला नेत्रसुख घेता येईल अशा बऱ्याच स्त्रिया होत्या. तर पलीकडच्या बाह्यरुग्ण विभागाच्या वेटिंग चेअरवर 70तले आजी आजोबा बसले होते. नितळ गोऱ्या आजींनी अबोली रंगाची सुती साडी नेसली होती. शेवरीच्या कापसासारख्या शुभ्र पांढऱ्या केसांच्या आंबाड्यावर चार पाचच मोगऱ्याची फुलं माळली होती. आजोबा चिंतित दिसत असले तरी आजी एकदम शांत दिसत होत्या. इतक्या लांबूनही मला त्या मोगऱ्याचा दरवळ आला की माझा भ्रम होता तो, मनाचा खेळ. आजींसमोर डिझायनर सूटमधली एकदम tip top cherry red lipstick लावलेली मध्यमवयीन स्त्री बसली होती. तिला ते सगळं शोभतही होतं. माझा कुठला रंग लिहिला होता वडिलांनी पत्रिकेबरोबरच्या माहितीत? गव्हाळ की सावळा? नकळतच मी समोर काचेत दिसणाऱ्या माझ्या पुसटशा प्रतिबिंबाचा रंग शोधू लागले. डोळ्यांना दिसली एक 50शीला पोचलेली, अंग सुटू लागलेली, कोपऱ्यावर स्वस्त आणि मस्त मिळतात म्हणून कुठल्या तरी मळखाऊ रंगाचा सलवार कमीज घातलेली, चेहरा ओढलेली, केमोथेरपीनं विरळ झालेले अर्धे पांढरे केस, रुमालात गुंडाळलेली अनोळखी स्त्री. ही मी आहे? वसुधा नेने, शिक्षकांच्या गळ्यातला ताईत?
कॉलेजमध्ये हिरिरीनं कविता वाचणारी, वादविवाद स्पर्धेत भाग घेणारी वसुधा, काय केलंय मी हिचं हे? इतक्यात वसंत बाहेर आला. माहितीपत्रक बघू. त्यानं मागितलेलं ते माहितीपत्रक मी आणलंच नव्हतं. माझ्या मख्ख चेहऱ्याकडे बघून तो काय ते समजला. इतकी कशी ग वेंधळी तू, नुसता हात पुढे केला असतास तरी त्या नर्सनं सवयीनं ते पत्रक ठेवलं असतं. पण आपण साधा हात तरी पुढे कुठे करतो? वसंत आहे ना. आता बस इथेच, आलो मी जाऊन. तो गेला, पण माझा अजून उद्धार केल्याशिवाय तो राहणार नाही याची मला खात्री होती. खरंच इतकी बावळट आहे का मी? हॉस्पिटलच्या दारातून बाहेर पडता पडताच रस्त्यावर एक बारकुडी पोरगी काटकुळ्या हातांनी झिपऱ्या वेण्या सावरत पळत आमच्या पुढ्यात पोचली. हातात मोगरा जाईजुईचे गजरे नाचवत. 10ला 1, 15ला 2, घ्या ना दादा. तिनं वासंताचीच मनधरणी केली. माझी अवस्था बघून तिलाही कळलंच असावं की अशा दशेतल्या बाईकडे 10 रुपयेही नसणारच. वसंतानं एका बाजूला ओठ मुडपून कसानुसा चेहरा करत तिला हातानंच नकार दिला. शेवटचा गजरा कधी आणला होता बरं यानं? गौरवचा जन्म होण्याआधी की नंतर? म्हणजे 20-25 वर्ष तरी सहज लोटली की त्याला आता. तो गजरा माझ्यावरच्या प्रेमाचं प्रतीक होता असं मी तरी मानत होते. आता वाटतंय ते वयाचं वेडेपण होतं, ते तेवढ्यापुरतंच की त्याला सुंदर लांबसडक केसांवर गजरा मिरवत फिरवणारी बायको जगाला दाखवायची होती, एखाद्या जिंकलेल्या ट्रॉफीसारखी. बघा किती सुंदर, बघा किती सुगरण. घरी वसंताच्या मित्रांची सततची ये-जा सुरू असायची. वहिनी तुमच्या हातची मिसळ, वहिनी तुमच्या हातचा रस्सा, सगळं सगळं संपूनच गेलं अचानक. मीही एका तंद्रीत करत सुटले सगळं. आत्मग्लानीत होते. आत्मप्रेम नव्हतंच कुठे. याला आवडतं म्हणून हे कर ते कर. जेमतेम 4 तासांची ऑफिस रिसेप्शनिस्टची माझी नोकरीसुद्धा मुलाची आबाळ होते म्हणून सासूबाईंच्या सांगण्यावरून सोडून दिली. त्या नोकरीच्या निमित्तानं मी आरशासमोर निदान 15 मिनिटं तरी उभी राहायचे. तेही मग सुटतच गेलं. शरीर बेढब होत गेलं तसं सुटत गेलं. यातही माझाच आळस म्हणा किंवा काही म्हणा, मीच जबाबदार आहे. ऑफिसचा ताण जाणवायला लागला म्हणून रोज सकाळी वसंता न चुकता फिरायला जायला लागला. पण मी बाहेर पडले नाही. सकाळी डबे करायचे असतात, दूधवाला पेपरवाला येतो, असे अनेक पहाणे स्वतः शोधले. पोटावरच्या वाढत जाणाऱ्या एकेका वळीबरोबर कपड्यांचा साईज वाढवत गेले. त्याचं दोषारोपण रजोनिवृत्तीवर केलं, पण आत्मप्रेम जागृत झालं नाही. उलट प्रत्येक वेळी स्वतःच्या बोजडपणाचा तिरस्कारच केला. आजूबाजूच्या सुडौल लन्ना बघून मनोमन जळलेही. कपाळ करंटेपणा नाही तर काय म्हणू हा.
तसं म्हणाल तर फार पूर्वी गौरवच्या जन्मानंतर स्वतःचे लाड करून घेण्याची चांगली संधी आली होती, पण मुरलेल्या किंवा गरिबीनं अंगी मुरवलेल्या भिडस्तपणामुळे मी ती धुडकावली. सासूबाईंनी बाळ बाळंतिणीला तेल मालिश करायला राधाबाईंना बोलवलं होतं, पण फक्त बाळापुरतंच बोलवा असं मी म्हणाले. पडत्या फळाची आज्ञा मानत सासूबाई म्हणाल्या, आता तिलाच नको असेल तर राहिलं, तशी काटक आहे वसुधा, नेल निभावून, आपल्याला तरी कुठे परवडत होतं वसंता. यावर वसंता काही बोललेला मला तरी ऐकू आलं नाही. पुढे जाऊन जेव्हा एकुलत्या एक नणदेच्या बाळंतपणाची वेळ आली तेव्हा मात्र चांगल्या 3 महिने राधाबाई बाळ बाळंतिणीसाठी येत राहिल्या. माहेरवाशीण वर नाजूक, मग कसं काय करणार होत्या सासूबाई? आणि तेव्हा माझी तुटपुंज्या पगाराची का होईना नोकरी होतीच की हाताशी. या सगळ्या जुन्या आठवणींचे ओरखडे आज मनाला का झोंबायला लागले? त्यातले काही तर माझे मीच मारले होते की मनावर. कशाला उगीच सगळ्यांचं खापर दुसऱ्यावर फोडू? घरापर्यंतचा रिक्षाचा हा 20 मिनिटांचा प्रवास 20 वर्षांच्या आयुष्याच्या चुकांवर, माझ्यावर मीच केलेल्या अन्यायावर बोट ठेवून गेला. रिक्षा घराजवळ पोचतच आली होती तोच कोपऱ्यावरच्या एका सुंदर बंगल्यापाशी मी म्हणाले, इथेच रिक्षा सोडू, थोडं तरी चालवतंय का पाहते. वसंता लगेच तयार झाला. नेहमीप्रमाणे त्याचं लक्ष रिक्षाच्या मीटरकडे होतं. तेवढेच 4 पैसे वाचले अशा धन्यतेच्या आविर्भावात तो झपाझप पावलं टाकत घराकडे निघून गेला. त्या लताकुंज बंगल्यातल्या झाडांकडे माझं पहिल्यांदाच इतकं बारकाईनं लक्ष गेलं. अनिर्बंध वाढलेल्या गुलमोहराच्या छत्रातून वाकडी वाट काढत बहावा उंच वाढला होता. मान वर करून पाहिल्यावर सोनसळी पिवळ्या फुलांचा गुच्छ वाऱ्यावर झुलताना दिसला. कसं जमवलं यानं त्या गुलमोहराला चुकवत स्वतःसाठी आकाश गाठणं? मला का नाही जमलं सासू आणि नवऱ्याच्या राज्यात स्वतःचं आकाश गाठणं? की मी कधी ते जमेल मानलंच नाही? बहुधा हेच बरोबर असावं. मी घरात पाय ठेवता ठेवताच वसंता म्हणाला, आता पोळी भाजी केंद्राचा डबा लावून टाकू. असं सतत खिचडी आणि वरण भात खात मला आवडत नाही. तुला आता कधी स्वयंपाक करायला जमेल काय माहिती? मी मान डोलावल्यासारखी केली. तसंही माझं मत कुठे विचारलं होतं? सांगितला होता निर्णय नेहमीसारखाच. स्वयंपाकघरात माझं राज्य असं मी मानत होते, त्या पोकळ समजुतीलाही सुरुंग लागला. आता ते 8 बाय 10चं टिचभर राज्यही माझ्या हातून निसटलं. मिळाली तर वालाची उसळ, नाहीतर आळूची पातळ भाजी आण. मी ई मला नाही आवडत असल्या भाज्या, वसंता तडक उत्तरला. पण मला फार आवडतात. मीही तितक्याच तत्परतेनं उत्तरले.
आता नव्हत्या असं सांगत त्यांना त्याच्या आवडीची वांग्याची भाजीच रोज आणली तरी मला पर्वा नव्हती. स्वतःची आवड सांगण्यातला आनंद तर मी मिळवला होता ना, तोही इतक्या वर्षानंतर. मी आज जेवताना टीव्हीवर लागलेल्या जाहिरातीही मन लावून बघितल्या. रिमोट शोधावासा वाटत नव्हता. आधीपासूनच दुधाच्या साईसारख्या मऊ नितळ त्वचेवरून, माझ्या स्वतःच्या शरीरावरून मी कधीच मायेनं का नाही हात फिरवला. आंघोळ करताना स्वच्छता या एकाच शब्दात बसेल इतपत खसा खसा साबण लावायचा आणि तो तसाच राहणार नाही याची खबरदारी घेत धुवून टाकायचा. यात होईल तेवढाच शरीरस्पर्श. साबणही वसंताच्या आवडीचा. दुपारी एका निश्चयानं ट्रिमर घेऊन आरशासमोर उभी राहिले. डोक्यावर विरळ होत गेलेल्या मिश्र रंगाच्या जावळासारख्या मजेदार दिसणाऱ्या केसांवर एका मिनिटात ट्रिमर फिरवून टाकला. फार पूर्वी अभिनेत्री सारिकानं तिरुपतीला केस दान दिले होते. आत्मविश्वासानं ओथंबलेल्या सुंदर पण करारी चेहऱ्याचे तिचे फोटो मीही कौतुकानं पाहिले होते. स्त्रीचं सौंदर्य फक्त केसांपुरतं, दिसण्यापुरतं मर्यादित नसतं हे तिनं जगाला दाखवून दिलं होतं. कितीही धडाडी माझ्यात आहे का एवढी? खरं सांगू का, मलाही त्या केशविरहित रूपाकडे पाहताना अजिबातच दया कणव वाटली नाही. उलट डोळ्यात एक वेगळी चमक जन्म घेताना दिसली. वसंता उठल्यावर त्याच्या चेहऱ्याचे भाव मला न्याहाळायचे होते. रात्री उशिरा मुलाचा फोन आला, बँगलोरहून परवा येतो म्हणाला. बरोबरच आहे तर, ज्या गर्भपिशवीनं त्याला 9 महिने सुरक्षित पोषक वातावरण देऊन या जगात आणलं, तिचे उपकार स्मरून तिला निरोप द्यायला त्याने यायलाच हवं. केमोथेरपी सुरू असताना मला आतून माझी एक एक पेशी जळत चालल्यासारखी वाटायची. वेदनांची फुलं ओंजळीत धरत स्वतःला सहनशीलतेचं बिरुद देत मी ते दिवस जगून संपवले. मला आता वाटतंय माझ्याच पेशींनी बंड पुकारत हा कॅन्सर का पसरवला असेल माझ्या नकळत माझ्याच उदरात. माझ्या आयुष्यभराच्या नेभळटपणाचा कंटाळा तर आला नसेल त्यांना? अशा प्रकारे व्यक्त व्हायचं ठरवलं असेल का त्यांनी? मीच आधी व्यक्त का नाही झाले? फोनमध्ये यूट्यूबवर कॅन्सर सर्व्हायव्हर असे बरेच ग्रुप शोधून ठेवले. जॉईन करायची हिंमत होईना, कारण अजून ऑपरेशन कुठे पार पडलंय, कशावरून मी सर्व्हायव्हर आहे? इथेही माझ्या पडेल स्वभावानं पडच खाल्ली.
पण थोडा का होईना बदल झालाच माझ्यात. पहिल्यांदाच ऑनलाईन बूट खरेदी केले. पायांना सुखावतील असे मऊ मऊ 1000 रुपयांचे. ऑल सीझन चपला घालून पायांच्या कायमस्वरूपी झालेल्या भेगाही आता गोंधळून जातील. आज टाचांना प्रथमच व्हॅसलीन चोरलं. गरम पाण्यात पाय सोडून बसावंसं वाटलं, पण एकदम इतके लाड पायांना तरी सोसावतील का? माझे पाय थोडीच ते पाकिजाच्या मीनाकुमारीचे आहेत की राजकुमार म्हणेल जमीन पे मत रखिए, मैले हो जाएंगे. रोजच्या सारखीच पहाटे जाग आली. खरं विचाराल तर झोपच कुठे आली होती. पक्ष्यांच्या किलबिलाटाची वाट पाहत नुसतीच पहुडले होते, निश्चल अशी काळोखाशी हितगुज करत. उठले आणि मस्त आलं घालून चहा करून प्यायले माझ्या पुरताच, तोही गॅलरीत बसून. बेल सुरूच केली नाही. आज मला हे सकाळचे निवांत क्षण गढूळ करू द्यायचे नव्हते. ऑपरेशनपर्यंत 2 दिवस आता मला फक्त स्वतःला द्यायचे होते. घड्याळाचे काटेही माझा निश्चय हलवू शकणार नव्हते. या ऑपरेशनमध्ये गर्भपिशवी आणि काय काय काढणार म्हटल्यावर 50 वर्षात पहिल्यांदाच कुणीही कुठे जे शिकवत नाहीत ते स्वतःवर स्वतःच प्रेम करायला शिकायचं असतं, ते प्रेम मी करू लागले. माझ्या शरीराच्या अवयवांवर कृतज्ञतापूर्वक प्रेम. का नाही पूर्वी मला हे उमजलं? आता खूप उशीर तर झाला नसेल, ते प्राक्तनच ठरवेल. पण ऊन पाऊस पाहत कष्ट झेलत मला साथ देणाऱ्या या माझ्या शरीर मनावर मीच प्रेम न करता त्याला अग्नीच्या स्वाधीन नाही करू शकत. जर करावंच लागलं भविष्यात तर? स्वतःच्याच प्रेमात पडल्यावर किती सुखी समाधानी झाले काय सांगू. सगळं जगत सुंदर गुलाबी होऊन गेलं. बघू नशिबात काय असेल ते. अजून जी वर्ष बोनस म्हणून मिळतील ती तरी कशी जगायची कळलं हेही नसे थोडके.